शेअर मार्केटमधील सर्वात महत्त्वाचा आणि न समजणारा विषय म्हणजे option trading. याच ऑप्शन ट्रेडिंगमुळं खूप लोक शेअर मार्केटकडे वळाले आहे. तुम्ही मला सांगा ना, एकाच दिवसात 5%, 10%, 15%, अक्षरशः 20% सुद्धा इतके रिटर्न्स हे एकाच दिवसात कसं शक्य आहे? पण हे शेअर मार्केटमधील ऑप्शन ट्रेडिंगमुळे हे खरंच शक्य आहे. ही खरंच किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. पण हो, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगचं प्रॉपर नॉलेज असणं. आता हा जो व्हिडिओ बनवला आहे तो प्रॉपर एक फ्री कोर्स असून 30 मिनिटांचा असणार आहे आणि तो पण व्हॅल्यू फॉर time, म्हणजेच फक्त 30 मिनिटांमध्ये तुम्ही संपूर्ण option trading शिकाल. मग त्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंगची A to Z माहिती यामध्ये आहे. तर हे बघा, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत option trading म्हणजे काय, call option, put option म्हणजे काय, option chain म्हणजे काय, त्या ऑप्शन चेनमध्ये असणारा डाटा कसा रीड करतात, मग त्यामध्ये ओपन इंटरेस्ट आणि volume म्हणजे काय, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, काही गोष्टी तर इतक्या महत्त्वाच्या आहेत की त्या शिकल्यानंतर तुम्ही खूप लवकरच option trading शिकून रेग्युलर इन्कम कमवाल. तर चला सुरुवात करू आपल्या खूप महत्त्वाच्या टॉपिकला. तर बघा, शेअर मार्केटमध्ये दोन कॅटेगरीचे लोक असतात. पहिल्या कॅटेगरीमध्ये येतात लॉंग टर्म इन्व्हेस्टर, म्हणजेच ते लोक एकदा इन्व्हेस्टमेंट करून देतात आणि नंतर कधी त्यांनी केलेल्या इन्व्हेस्टमेंटकडे ते लवकर बघतच नाही, म्हणजेच ते लोक त्यांच्या रिटायरमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट करतात. आता ते झाले लॉंग टर्म इन्व्हेस्टर. आणि मग दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येतात शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर, आपल्यासारखे लोक ज्यांना कमी वेळेत पैसा कमवण्याची अपेक्षा असते. मग ते चॉईस करतात इंट्राडे आणि मग त्यामध्ये असतं option trading. आपण बघतो ना, खूप सारे लोक म्हणतात ना, मी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये 1 लाख कमवले, 2 लाख कमवले, मग मी नंतर जॉब सोडून दिला आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्येच करिअर केलं. असे खूप सारे लोकांचे पॉडकास्ट आपल्याला बघायला मिळतात. मग आपण पण त्याच उद्देशाने इथे येतो. पण खरंच त्यांना ऑप्शन ट्रेडिंगमध्ये मिळणारं सक्सेस, त्याच्या मागची मेहनत तुम्हाला माहिती का? त्यांचा अनुभव तुम्हाला माहिती का? त्यांनी बुक केलेले लॉस आपल्याला माहिती का? त्यांच्यामधील पेशंटची क्षमता आपल्याला माहिती का? आणि अजून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आहेत जे आपल्याला खरंच माहिती नाही. त्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. नाण्याच्या दोन बाजू असतात ना, तसंच काहीतरी. तर ठीक आहे, सर्वात आधी आपण समजून घेऊ option trading म्हणजे काय. तर बघा, option trading हा शेअर मार्केटमधील एक प्रकार आहे ज्यामध्ये इन्व्हेस्टरना शेअर किंवा इंडेक्स यांच्या भविष्यातील किमतीवर अंदाज लावून सट्ट्यासारखे आपल्याला पर्याय उपलब्ध असतात. हो, सट्ट्यासारखेच. तुम्हाला नक्की कळलं का option trading म्हणजे काय? तुम्हाला कळलं नसेल तर मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, म्हणजे तुमच्या एकदम व्यवस्थित लक्षात येईल. आपण उदाहरणासाठी एखादा स्टॉक घेऊ. आपण घेऊ टाटा स्टील स्टॉक. आता सध्या टाटा स्टीलच्या शेअरची किंमत आहे 140च्या दरम्यान.
पण मला असं वाटतंय की हा स्टॉक अजून 15 दिवसांनी 150वर जाईल, तर मग मी टाटा स्टीलच्या शेअरचे अपसाईडला जाणारे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय करेल. सेम तसंच स्टॉक हा खाली जाणार आहे असं मला वाटत असेल तर मी डाऊन साईडला जाणारे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय करेल. म्हणजेच अपसाईडला तुमचं प्रेडिक्शन असेल तर तुम्ही अपसाईडला जाणारे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय करा आणि तुमचं प्रेडिक्शन हे डाऊन साईडला असेल तर तुम्ही डाऊन साईडला जाणारे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय करा. तर ठीक आहे, आता तरी तुम्हाला व्यवस्थित कळलं असेल. आणि हो, तुम्हाला एक सांगू का, हा विषय कमी वेळेत समजणारा नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावाच लागेल, कारण यामध्ये मी सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि तुमच्याजवळ जर वही पेन असेल तर तुम्ही नक्की नोट लिहून घ्या, कारण ही संपूर्ण माहिती लक्षात राहण्यासारखी नाही आहे. तर ठीक आहे, आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल तर आत्ता लगेच करा ना, कारण मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येतो. तर ठीक आहे, आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावर येऊ. आपण बघितलं option trading म्हणजे काय. आता आपण बघू call option आणि put option म्हणजे काय. option trading सुरू करण्यापूर्वी कॉल आणि पुट ऑप्शनची चांगली समज असणं खूप महत्त्वाचं. तर आता जे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला सांगितले की तुमचं प्रेडिक्शन अपसाईडला असेल तर तुम्ही अपसाईडचे कॉन्ट्रॅक्ट बाय करायचे आणि तुमचं प्रेडिक्शन डाऊन साईडला असेल तर तुम्ही डाऊन साईडचे कॉन्ट्रॅक्ट बाय करायचे. त्यांनाच आपण call option आणि put option असं म्हणतो. CE आणि PE हे तुम्हाला कदाचित माहीत सुद्धा असेल. आपण टाटा स्टीलचं उदाहरण बघत होतो आणि आपण अपसाईडला जाईल असं प्रेडिक्ट सुद्धा केलं होतं. मग मी सर्च करेल टाटा स्टील CE. मग इथं आपल्याला खूप सारे स्ट्राईक प्राईस आणि प्रीमियम दिसत आहे. मग आपल्याला जो स्ट्राईक प्राईस ठीक वाटतो, जो आपला अंदाज आहे त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करा आणि बाय करा. तसेच आपल्याला स्टॉकमध्ये मंथली एक्सपायरी बघायला मिळते. स्टॉकमध्ये फक्त महिन्यातून एकदा एक्सपायरी असते, म्हणजेच आपण असं म्हणू जवळजवळ मंथ एंड. तसं इंडेक्समध्ये त्यांच्या वेगवेगळ्या एक्सपायरी असतात आणि एक्सपायरीवर डिपेंड असतात त्यांचे प्रीमियम. सेम तसंच PEचं पण असतं. हा बघा स्क्रीनशॉट. आपण सर्च केलं टाटा स्टील PE, खूप सारे स्ट्राईक प्राईस आणि प्रीमियम आपल्याला इथे दिसत आहे. तर ठीक आहे, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्ट्राईक प्राईसची प्रीमियम हे स्टॉक किंवा इंडेक्सच्या मुवमेंटवर डिपेंड असतील, तर ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे कसं, तर ते मी तुम्हाला सांगतो. आपण उदाहरण बघत होतो टाटा स्टील या स्टॉकचं. आता बघा, टाटा स्टील या स्टॉकची सध्याची प्राइस चालू आहे 140 आणि मला असं वाटतंय की हा स्टॉक 15 दिवसांत 150वर म्हणजेच स्टॉक हा वाढेल. तर मग मी 140च्या स्ट्राईक प्राइसवर असलेला call option बाय करेल. ठीक आहे, सध्या त्या कॉल ऑप्शनच्या प्रीमियमची व्हॅल्यू 4 रुपये 10 पैसे आहे आणि जर खरंच माझं प्रेडिक्शन परफेक्ट झालं तर आपण बाय केलेल्या 4 रुपये 10 पैशांची व्हॅल्यू ही वाढेल 5 रुपये, 6 रुपये. जसा स्टॉक परफॉर्मन्स करेल तशी प्राईससुद्धा वाढेल.
पण हो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे लॉट साईज. तुम्ही ट्रेडिंग करताना ज्या स्टॉक किंवा इंडेक्समध्ये ट्रेडिंग करताय त्याची तुम्हाला लॉट साईज माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला सर्व इंडेक्सच्या लॉट साईजची इमेज दाखवतो. ही इमेज बघा, ही इमेज तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला या स्क्रीनशॉटची खरंच खूप मदत होईल. मग त्यानुसार तुम्ही योग्य स्टॉक किंवा इंडेक्स सिलेक्ट करून तुमच्याकडे असणाऱ्या कॅपिटलनुसार तुम्ही ट्रेडिंग करा आणि अशा प्रकारे तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये खूप जास्त पैसे कमवू शकता. पण हो, शेअर मार्केटमध्ये शिस्तबद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्ही कधीच विसरू नका. ठीक आहे, आपण खूप चांगल्या प्रकारे call option आणि put option समजून घेतलं आणि ते तुम्हाला कळालं सुद्धा. आता आपण बघू की ऑप्शन ट्रेडिंगमधील असणारा इम्पॉर्टंट डाटा कसा रीड करतात, की जो प्रॉपर समजल्यानंतर आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये त्याची खूप मदत होऊ शकते. तर चला समजून घेऊ. त्याआधी बघा, माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस हा अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपण बघत होतो option trading करताना option chain data कसं रीड करतात, तसेच तो डाटा आपण समजून घेतल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा कसा होईल हे आपण बघणार आहोत. आता बघा, प्रत्येक ब्रोकरच्या ॲपमध्ये ऑप्शन डाटा असतोच. मग त्यामध्ये झिरोधा असेल, अपस्टॉक असेल, एंजल वन असेल, धन असेल आणि अजून खूप सारे ब्रोकर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यांच्यामध्ये option chain data हा अवेलेबल असतोच आणि याच ब्रोकरपैकी तुमचं सुद्धा डीमॅट अकाउंट यामधून एक असेलच. तर ठीक आहे, आता आपण इथं वापरणार आहोत NSEची ऑफिशियल वेबसाईट. तर गुगल सर्च करा NSE option chain. तर बघा, इथं आपल्याला option chain दिसते. तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्टॉक मार्केट रिलेटेड सगळी माहिती इथे अवेलेबल असते, त्यामुळे तुम्ही शक्य होईल तेवढं NSEच्या ऑफिशियल वेबसाईटचा वापर करत जा, तुम्हाला याची खूप मदत होईल. आता इथं आपल्याला काही बेसिक गोष्टी ते आपल्याला विचारतात, जसं की व्ह्यू ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट्स फॉर, त्याच्या पुढे आहे सिलेक्ट सिम्बॉल, त्याच्या पुढे आहे एक्सपायरी डेट आणि स्ट्राईक प्राइस. आता हे बघा, व्ह्यू ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट्स फॉर हे जे दिसतंय, मग इथं आपण जर क्लिक केलं तर आपल्याला 5 इंडेक्स आहेत, जसं की त्यांच्यामध्ये आपण option trading करू शकतो.
आणि त्यांचा आपण option chain data बघू शकतो. हे बघा, ते 5 index: Nifty, Nifty next 50, Fin Nifty, bank Nifty, Nifty आणि मिड कॅप निफ्टी. आणि त्याच्याच बाजूला सिलेक्ट सिम्बॉल म्हणून हे जे आहे तिथे स्टॉकच्या ऑप्शन ट्रेडिंगबद्दल माहिती आहे. मग तुम्हाला जो हवा तो स्टॉक तुम्ही तिथे सिलेक्ट करा. लगेच एक्सपायरी डेट आणि स्ट्राईक प्राईससुद्धा तेथे आहे. आपण आपल्याला हवी तशी एक्सपायरी डेट आणि स्ट्राईक प्राईस सिलेक्ट करायची. तर ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल असे मी अपेक्षित करतो. तरी तुमचे या व्हिडिओ रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हो, चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावर येऊ. आपण बघत होतो option chain data आणि आता आपण पहिली स्टेपसुद्धा बघितली जी खूप सिम्पल होती आणि ती तुम्हाला कळालीसुद्धा. आता इथं आपण पहिल्यापासून टाटा स्टील या स्टॉकबद्दल बोललो, तर आता सुद्धा आपण option chain data बघताना टाटा स्टील या स्टॉकचा वापर करू, म्हणजे तुमच्या एकदम व्यवस्थित आणि प्रॉपर लक्षात येईल. आपण येथे फक्त उदाहरणासाठी टाटा स्टील हा स्टॉक घेतला. तुम्हाला जो हवा तो इंडेक्स किंवा स्टॉक तुम्ही तेथे सिलेक्ट करा. तर बघा, आपल्याला ज्या स्टॉक किंवा इंडेक्समध्ये option trading करायची आहे त्या स्टॉकचा व्यवस्थित चार्ट बघून घ्या. स्टॉक हा अपट्रेंडमध्ये आहे की डाऊन ट्रेंडमध्ये, म्हणजेच तुम्ही याचा ट्रेंड ओळखून तुम्ही त्या साईडला तुमची पोझिशन बनवा. आणि तसेच स्टॉकमध्ये volume आहे की नाही हे सुद्धा चेक करा. मोस्टली तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्शन करताना स्टॉकमध्ये volume असायला हवा. नक्कीच तुम्ही volume असणारे स्टॉक सिलेक्ट करा. मी volume असणारे स्टॉक का सांगतोय, कारण volume असणाऱ्या स्टॉकमध्ये मोमेंटम जास्त असते, ज्याला आपण व्हॉलेटिलिटी असं म्हणतो. आणि जर volume जास्त असेल तर आपल्याला बाय आणि सेलला प्रॉब्लेम येत नाही आणि आपलं टार्गेट आणि स्टॉप लॉस योग्य वेळेत हिट होतो. तर ठीक आहे, आपल्याला कळलं आपण ऑप्शन ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्शन करताना हाय volume स्टॉक सिलेक्ट करायचे. तसाच हाय volume असणारा स्टॉक आपल्याकडे आहे टाटा स्टील, आणि आपण त्या स्टॉकचा चार्टसुद्धा व्यवस्थित बघितला आणि त्याचा ट्रेंड आपल्याला लगेच कळला. तर बघा, टाटा स्टील हा स्टॉक शॉर्ट टर्मसाठी क्लिअर डाऊन ट्रेंडमध्ये आहे, हे आपल्याला इथं एकदम व्यवस्थित दिसतंय. तर चला बघू टाटा स्टीलचा ऑप्शन डेटा. आपण आत्ताच बघितलं होतं ना, सिलेक्ट सिम्बॉल, तिथे क्लिक करायचं आणि तिथं आपण टाटा स्टील हा स्टॉक सिलेक्ट करायचा. तिथे सगळे स्टॉक हे अल्फाबेटप्रमाणे असतात, त्यामुळे तुम्हाला स्टॉक हे शोधावे लागतील किंवा वरती तुम्ही डायरेक्ट स्टॉक हा सर्च बारमध्ये सर्च सुद्धा करू शकता. तर ठीक आहे, आपण सिलेक्ट केलं टाटा स्टील स्टॉक. बघा, आपल्याला टाटा स्टील स्टॉकचा ऑप्शन डेटा आला आहे.
हा ऑप्शन डेटा बघून आपल्याला असं वाटत असेल की हे सगळं खूप अवघड आहे. हो, थोडंसं अवघड असू शकतं, पण हे अवघड आपण समजून घेतल्यानंतर आपल्याला option trading ही खूप सहज आणि सोपी होण्यास मदत होईल. आता तुम्हाला हा चार्ट बघून गणिताची आठवण आली असेल ना? हो ना? तर बघा, या चार्टमध्ये आपल्याला खूप सारे कॉलम दिसतात. मग त्यामध्ये OI आहे, त्याच्या बाजूला चेंज इन OI आहे, मग IV आहे, LTP आहे ज्याला आपण लास्ट ट्रेडेड प्राइस असं म्हणतो, मग चेंज आहे, नंतर बीड क्वांटिटी आहे, नंतर बीड आहे, मग आहे स्ट्राईक प्राइस. इथं स्ट्राईक प्राइस आपल्याला चार्टच्या एकदम सेंटरला दिसते बघा. सेम तसंच इथं bid quantity, bid, ask, ask quantity, change, LTP, IV, volume, change in OI असे कॉलम इथं आहेत. पण तुमच्या एक गोष्ट क्लिअर लक्षात आली असेल की इथं चार्टमध्ये दोन सेक्शन आहेत, कॉल आणि पुट. आता इथं हा पूर्ण आहे कॉलचा सेक्शन आणि हा पूर्ण आहे पुटचा सेक्शन आणि ह्या आहेत स्ट्राईक प्राइस. ह्या चार्टच्या एकदम सेंटरला आहे. इथूनच चार्टचे दोन सेक्शन होतात. लेफ्ट साईडला आहे कॉल सेक्शन आणि राईट साईडला आहे पुट सेक्शन. आता ह्या चार्टच्या मध्ये आपल्याला दोन येलोइश रेक्टँगल दिसत आहेत. ते जे दोन रेक्टँगल दिसत आहेत ना, ते आहेत इन the money. आता तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ बोरिंग पण वाटत असेल, पण तुम्ही हा टॉपिक खरंच बोरिंग वाटून घेऊ नका, कारण खूप वेळा असं होतं जे टॉपिक बोरिंग असतात तेच खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि इम्पॉर्टंट असतात, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर ठीक आहे, आपण बघत होतो इन the money. तर बघा, चार्टमध्ये हा येलोइश पार्ट जो आहे तो इन the money आहे, त्याला शॉर्टमध्ये ITM असे म्हणतात. आणि नॉर्मल हा जो विदाऊट येलो म्हणजेच व्हाईट तो आहे आउट ऑफ the money, त्याला OTM असं म्हणतात. आणि आता सध्या ट्रेड होत असलेली प्राइस जी आहे त्याला ॲट the money ATM असं म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की हे in the money, out of the money आणि हे ॲट the money काय आहे? तर बघा, मी तुम्हाला एकदम व्यवस्थित समजून सांगतो. तर आता इन the money ह्या शब्दामध्येच आपल्याला उत्तर मिळेल. इन म्हणजे आत. तर आता बघा, सध्या स्टॉकची किंमत काय आहे, 138.97 पैसे. तर आता आपल्या एक्झॅक्ट लक्षात येईल की सध्या प्राइसच्या जवळून हा येलोइश पार्ट जो आहे म्हणजेच प्राइसच्या मध्ये, म्हणजेच अप साईडला आणि डाऊन साईडला आपल्याला ड्रॉ झालेला दिसतो, त्याला आपण इन the money म्हणतो. म्हणजेच असं समजा चार्टमध्ये हा जो येलोइश पार्ट जो आहे तो आहे इन the money. Trading करताना नेहमी इन the मनीमध्ये असलेल्या स्ट्राईक प्राइसमध्येच तुम्ही ट्रेडिंग करा, याने तुम्हाला प्रॉफिट होण्याचे चान्सेस खूप असतील. कारण इन the मनीमध्ये असलेले स्ट्राईक प्राइसचे प्रीमियम हे मेल्ट होत नाही, म्हणजेच त्यांचे प्रीमियम हे डिके होत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि ट्रेडिंग करताना नेहमी इन the मनीमध्ये असलेले प्राइस सिलेक्ट करा.
तर ठीक आहे, आपण समजून घेतलं इन the मनी म्हणजे काय. आता आपण बघू आउट ऑफ the मनी म्हणजे काय. हा बघा, हा जो विदाऊट येलोइश म्हणजेच जो व्हाईट पार्ट आहे ना, तो आहे आउट ऑफ the मनी. शक्यतो तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये असलेले स्ट्राईक प्राईसचे प्रीमियम बाय करणं अवॉइड करा. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आउट ऑफ the मनीमध्ये असलेले प्रीमियम हे मेल्ट खूप लवकर होतात, म्हणजेच प्रीमियम खूप लवकर डिके होतो आणि तुमचे लॉस होण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे तुम्ही तुमची रिस्क नेहमीच मिनिमाइज करा, याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. तर ठीक आहे, आपण समजून घेतलं आउट ऑफ the मनी म्हणजे काय. आता आपण समजून घेऊ ॲट the मनी म्हणजे काय. ॲट the मनी म्हणजे ॲट अ टाइम, म्हणजेच सध्या स्टॉकची किंवा इंडेक्सची जी प्राईस चालू आहे त्याला ॲट the मनी असे म्हणतात. हे बघा, हा आहे ॲट the मनी. तर ठीक आहे, आपण in the money, out of the money आणि ॲट the मनी हे तिन्ही टाईप एकदम व्यवस्थित समजून घेतले आणि ते तुम्हाला कळाले सुद्धा. आता आपण समजून घेऊ OI म्हणजे काय, चेंज इन OI कशाला म्हणतात, तसेच Volume म्हणजे काय आणि त्याचा आपल्याला ट्रेडिंगमध्ये कसा वापर होऊ शकतो. नंतर IV, LTP, change, bid, bid quantity, ask, ask quantity आणि मग आहे स्ट्राईक प्राईस. तर ठीक आहे, आपण हे सगळं स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. सर्वात पहिला आहे OI म्हणजेच ओपन इंटरेस्ट. स्टॉक मार्केटमध्ये option trading करताना ओपन इंटरेस्ट हा खूप महत्त्वाचा असतो. ओपन इंटरेस्ट हा दाखवतो किती व्यवहार अद्याप बंद किंवा सेटल झालेले नाहीत. हा एक खूप महत्त्वाचा इंडिकेटर आहे जो ट्रेडर्सना बाजाराच्या ट्रेंडचा अंदाज लावण्यासाठी हेल्प करतो. स्टॉक किंवा इंडेक्समध्ये ओपन इंटरेस्ट वाढत असल्यास मार्केट हे ट्रेंडमध्ये असल्याचं साईन असतं. तसेच ओपन इंटरेस्ट कमी होत असल्यास मार्केट साईडवेज किंवा ट्रेंड बदलण्याची शक्यता असते. तर बघा, जेव्हा प्राइस वाढते आणि ओपन इंटरेस्ट सुद्धा वाढतो तेव्हा ते स्ट्रॉंग बुलिश ट्रेंडचं साईन असतं. सेम त्याच्या अपोजिट प्राइस कमी होते आणि जेव्हा ओपन इंटरेस्ट वाढतो तेव्हा स्ट्रॉंग बिअरिश ट्रेंडचं साईन असतं. तसेच प्राइस जेव्हा वाढते पण ओपन इंटरेस्ट कमी होतो तेव्हा ट्रेंड रिव्हर्सलची शक्यता असते आणि प्राइस जेव्हा कमी होते आणि ओपन इंटरेस्ट सुद्धा कमी होतो त्यावेळेस चालू असलेला ट्रेंड हा थांबतो. तसेच आपण ओपन इंटरेस्टच्या डाटावरून स्ट्रॉंग सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल मार्क करू शकतो. तर चला आपण लगेच टाटा स्टील या स्टॉकमध्ये बघू की स्ट्रॉंग रेझिस्टन्स आणि स्ट्रॉंग सपोर्ट. ओपन इंटरेस्टवरून स्ट्रॉंग रेझिस्टन्स सपोर्ट बघताना OIच्या कॉलममध्ये कॉल आणि पुट साईडला व्यवस्थित बघायचं. दोन्ही साईडला जिथे ओपन इंटरेस्ट हा जास्त असेल तिथे असणाऱ्या स्ट्राईक प्राईस मार्क करायच्या. हे बघा अशा. आता इथे आपल्याला कॉल साईडला 145च्या स्ट्राईक प्राईसवर 1949 हा हाय ओपन इंटरेस्ट दिसतोय.
तर हा झाला स्टॉकचा स्ट्रॉंग रेझिस्टन्स. सेम तसंच पुट साईडला 135च्या स्ट्राईक प्राईजवर 2095 हा ओपन इंटरेस्ट दिसतोय. तर हा झाला स्ट्रॉंग सपोर्ट. कॉल साईडचा ओपन इंटरेस्ट बघून रेझिस्टन्स ड्रॉ करायचा आणि पुट साईडचा ओपन इंटरेस्ट बघून सपोर्ट ड्रॉ करायचा. तर ठीक आहे, आपण उदाहरणासहित व्यवस्थित समजून घेतलं. पण हो, ओपन इंटरेस्ट एक सिग्नल आहे आणि तो नेहमीच परफेक्ट डायरेक्शन दाखवेल असं नाही, त्यामुळे स्ट्रिक्ट स्टॉप लॉस लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, आपण ओपन इंटरेस्ट समजून घेतला. आता आपण बघू चेंज इन OI. आता आपण जो ओपन इंटरेस्ट बघितला त्यांच्यातील बदल म्हणजे चेंज इन OI. आता आपण बघणार आहोत volume. तर बघा, volume म्हणजे एखाद्या स्ट्राईक प्राईससाठी एका दिवसात खरेदी विक्री झालेल्या ऑप्शन कॉन्ट्रॅक्टची संख्या. त्या व्हॉल्यूममुळे एका पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसवर किती ट्रेडर्स इंटरेस्टेड आहेत हे आपल्याला खूप सहज लक्षात येतं. तसेच व्हॉल्यूमवरून आपण मार्केटचा ट्रेंडसुद्धा ओळखू शकतो. जिथे volume जास्त असतो तिथे लिक्विडिटी जास्त असल्यामुळे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय आणि सेल करणं खूप इझी होतं. तसेच जर जास्त volume कॉल ऑप्शनवर असेल तर ट्रेडर्स मार्केटमध्ये बुलिश सेंटिमेंटची अपेक्षा करत असतात आणि जर जास्त volume पुट ऑप्शनवर असेल तर ट्रेडर्स मार्केटमध्ये बिअरिशची अपेक्षा करत असतात. म्हणजेच यावरून आपल्याला क्लिअर कळतंय की व्हॉल्यूममुळे आपण चार्टमधील सपोर्ट रेझिस्टन्सच्या लेवल खूप सहज ड्रॉ करू शकतो. तर ठीक आहे, आपण समजून घेतलं volume म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत IV, implied volatility म्हणजे काय. एखाद्या ऑप्शन कॉन्ट्रॅक्टच्या प्राइसमध्ये मार्केट हे किती चेंज अपेक्षित आहे त्याचं मोजमाप म्हणजे इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी. हे ऑप्शन प्रीमियमचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि भविष्यातील प्राइस मुवमेंटबद्दल मार्केटचा व्ह्यू डिसाईड करतं. जितका जास्त IV तितकं मार्केट जास्त व्हॉलेटाईल. त्याच्या अपोजिट कमी IV असल्यास मार्केट हे साईडवेजमध्ये असतं. जास्त IV असल्यास मार्केटमध्ये खूप रिस्क असते, त्यामुळे स्टॉप लॉस लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तसंच त्यावेळेस तुमची पोझिशन साईजसुद्धा कमी असायला हवी, याने तुमची रिस्क एकदम प्रॉपर मॅनेज होईल. तर ठीक आहे, आपण समजून घेतलं IV म्हणजे काय. पण हो, या सगळ्या गोष्टी बघताना एकाच फॅक्टरवर डिपेंड राहू नका. म्हणजे कसं, तर तुम्ही फक्त अवलंबून आहात व्हॉल्यूमवर किंवा तुम्ही फक्त अवलंबून आहात इम्प्लाइड व्हॉलेटिलिटीवर किंवा तुम्ही फक्त अवलंबून आहात ओपन इंटरेस्टवर. तर असं न करता तुम्ही ओव्हरऑल फॅक्टरचा विचार करून मार्केटमध्ये तुम्ही तुमची पोझिशन बनवा. तर ठीक आहे, आपण समजून घेतलं ओपन इंटरेस्ट म्हणजे काय.
चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, तसेच Volume म्हणजे काय आणि इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी म्हणजे काय. आता आपण बघणार आहोत LTP, change, bid quantity, bid, ask, ask quantity. आता हे जे आहे हे कदाचित तुम्हाला माहीतसुद्धा असेल, तरी मी तुम्हाला सांगतो. LTP म्हणजे लास्ट ट्रेडेड प्राईस, म्हणजेच स्टॉक हा लास्ट सेशनला कोणत्या प्राईजला क्लोज झाला आहे त्याला LTP असं म्हणतात. बाकी ते change, bid quantity, bid, ask आणि अस्क क्वांटिटी हे जे आहे ते एवढं काही महत्त्वाचं नाही आहे. आता सध्या मी जे तुम्हाला सांगितले ते व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. बाकी आता आपण इथे काही समजून घेण्यासारखं ठेवलं नाही, तरी तुम्हाला वाटलं की एखादा option chain data related मी व्हिडिओ घेऊन यावा किंवा एखाद्या टॉपिकबद्दल मी व्हिडिओ घेऊन यावा, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे, आता आपण बघणार आहोत सर्वात महत्त्वाचं म्हणजे option trading करताना महत्त्वाचे रूल कोणते, जे रूल तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्ही एक बेस्ट आणि स्मार्ट असा प्रॉफिटेबल ट्रेडर व्हाल. आता इथं मी तुम्हाला 5 सर्वात महत्त्वाचे रूल सांगणार आहे. पहिला रूल असा आहे की ट्रेडिंग करताना मार्केटची योग्य माहिती घ्या. मग त्यामध्ये फंडामेंटल असेल, टेक्निकल असेल, मार्केटचा ट्रेंड असेल, सपोर्ट रेझिस्टन्स असेल, एखादा मोठा इव्हेंटसुद्धा असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, आता बघू दुसरा रूल. स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना रिस्क मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाचे आहे. तुम्ही ट्रेडिंग करताना नेहमी तुमची रिस्क मॅनेज करा, कारण रिस्क मॅनेजमेंटच तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेडर बनवू शकते, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तिसरा रूल असा आहे की ऑप्शन ट्रेडिंगचा फॉर्मॅट समजून घ्या. call option म्हणजे काय, put option म्हणजे काय. मार्केट अपसाईडला जात असेल तर तुम्ही call option बाय करायचा, मार्केट डाऊन साईडला जात असेल तर तुम्ही put option बाय करायचा. तसेच तुम्ही option chain data व्यवस्थित समजून घ्या. ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, चेंज इन OI म्हणजे काय, Volume म्हणजे काय, इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी म्हणजे काय. तर ठीक आहे, आता आपण समजून घेऊ चौथा रूल. आपल्या इमोशनवर आपलं कंट्रोल असावं. स्टॉक मार्केटमध्ये इमोशन्स खूप महत्त्वाचे. जर तुम्ही इमोशनल होऊन ट्रेडिंग करत असाल तर तुम्ही ट्रेडिंग करूच नका. तुम्ही ट्रेडिंग करताना प्रॉपर प्लॅनिंग करून ट्रेड घ्या. तुमचा टार्गेट किती असेल, तुमचा लॉस किती असेल, या सगळ्या गोष्टी आधी व्यवस्थित समजून घ्या आणि मगच ट्रेड घ्या. आणि पाचवा सर्वात महत्त्वाचा रूल, ओव्हर ट्रेडिंग करू नका. दिवसभरातून फार तर फार 2 किंवा 3 ट्रेड घ्या. स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर स्टॉप लॉसची रिस्पेक्ट करा आणि लॉस बुक करून पोझिशन एक्झिट करा. झालेला लॉस रिकवर करण्याच्या नादाला लागू नका, त्यानं तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
त्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये शिस्तबद्ध राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, आपण 5 महत्त्वाचे रूल समजून घेतले आणि ते तुम्हाला कळाले सुद्धा. तर ठीक आहे, आपण option trading म्हणजे काय ते समजून घेतलं, call option म्हणजे काय ते समजून घेतलं, option chain data म्हणजे काय ते समजून घेतलं, तो रीड कसा करतात ते समजून घेतलं, मग त्यामध्ये ओपन इंटरेस्ट असेल, Volume असेल, इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी असेल, तसेच आपण option trading करताना इम्पॉर्टंट 5 रूलसुद्धा बघितले. तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आपण समजून घेतल्या आणि मी अपेक्षा करतो की त्या तुम्हाला कळाल्यासुद्धा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या त्या मित्रांना ज्यांना या व्हिडिओची खरंच गरज आहे. आणि तुमचे या व्हिडिओ रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल आपलंच आहे, हो आपलंच, कारण इथं तुमच्या प्रत्येक कमेंटची दखल घेतली जाते. ठीक आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद.